अंमली पदार्थांपेक्षा वाईट कोणतीही सवय नाही. अंमली पदार्थ हे मानसिक, शारीरिक आणि सा- सामाजिक आरोग्यासाठी धोकादायक आहे. आपल्या कुटुंबाला आपल्या कृत्याची लाज वाटेल अशी कोणतीही कृती तुम्ही करू नका, असे आवाहन पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी केले. शिवसेना, युवा सेना व व भाजयुमा यांच्या वतीने अंमली पदार्थ विरोधी दिनाच्या निमित्ताने जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन मॉडर्न महाविद्यालय शिवाजीनगर येथे करण्यात आले होते. यावेळी पुण्याचे यावेळी पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल, शिवसेना युवा सेनेचे साळी, भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे, प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या संचालिका ज्योत्स्ना एकबोटे, मॉडर्न महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र झुंजारराव आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना युवा सेनेचे शहर प्रमुख निलेश गिरमे, भाजयुमोच्या प्रदेश उपाध्यक्षा डॉक्टर निवेदिता एकबोटे यांच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनाही आम्ही अंमली पदार्थांपासून आयुष्यभर दूर राहू अशी शपथ घेतली. या कार्यक्रमासाठी सुमारे सातशे पेक्षा अधिक विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. यामध्ये दहावी ते पदवीपर्यंतचे विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आयोजिका डॉक्टर निवेदिता एकबोटे यांनी केले, तर आभार आयोजक निलेश गिरमे यांनी व्यक्त केले.
करतील. पुढचे काळात ती प्रति कारवाईमध्ये आणखी आपल्याला वेग दिसेल. लोकांची अपेक्षाची, लोकांची सहकार्याची गरज आहे, आपले प्रेमची गरज आहे, विश्वासची गरज आहे आणि आपले सहकार्याची गरज आहे. एकदा धन्यवाद निवेदिता मॅडम आणि निलेश गिरमे साहेब, जे आपण या ह्या अशा कार्यक्रम आपण आयोजित केले. श्रीमती ज्योत्स्ना एकबोटे मॅडम, जे आपले कॉलेजचे आणि प्रिन्सिपल साहेब, जे या परिसराचे प्राध्यापक आणि ट्रस्टीज आहे, आपल्या सर्वांना हार्दिक धन्यवाद. आमचे इंटरॅक्शन अशाच प्रकारे चालू राहतील. मनात जे काही शंका असतील आपण आमचे सोशल मीडिया हँडलवर क्वेश्चन करा, आपल्याला आम्ही उत्तर देऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहिलं असेल जागतिक अंमली पदार्थ दिन आणि या दिनानिमित्त तुम्ही आज पाहिलं असेल पुणे येथील मॉडर्न कॉलेजमध्ये आज आपण हा उपक्रम घेतला. आज अनोखा उप- उपक्रम या पुणे शहरात होतोय. ज्यांची दहावी चालू आहे किंवा ज्यांची दहावी झाली असे सर्व विद्यार्थी ते सिनियर कॉलेजपर्यंत विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी बोलवलं होतं. सातशेपेक्षा जास्त विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते आणि आज अशी शपथ घेण्यात आली की पुणे शहरामध्ये जे काही येत्या काळामध्ये चाललंय, तुम्ही रोज पाहत असेल टी व्हीमध्ये की ड्रग्ज, पब संस्कृती, खरं तर पुणे हे विद्येचं माहेरघर आहे आणि विद्येच्या माहेरघरामध्ये दिवसेंदिवस ज्या वेगळ्या बातम्या येत आहेत, ज्या विद्यार्थ्यांच्या विपरीत परिणाम बाहेरच्या शक्तीकडनं केला जातोय, त्या संदर्भात आज आपण पुणे शहराचे पोलीस आयुक्त ज्यांची डॅशिंग म्हणून ओळख आहे असे अमित अमितेश कुमार साहेब यांना आज आपण या ठिकाणी बोलवतो. त्याचप्रमाणे डी सी पी गिल साहेब देखील आले होते. आज विद्यार्थ्यांनी त्यांच्याशी संवाद साधला आणि पोलीस कशा प्रकारे कारवाई करू शकतात, पोलिसांना कशा पद्धतीने मदत केली पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी पुणे शहराचं वातावरण कसं चांगलं ठेवलं पाहिजे याची याचं त्यांनी मार्गदर्शन केलं आणि त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला मिळाला. माझ्याबरोबर कार्यक्रमाचे आयोजक निवेदिता एकबोटे यांनी देखील मला काल आम्ही कार्यक्रम ठरवला आणि लगेच या ठिकाणी मॉडर्न कॉलेजचा आपला हॉल या ठिकाणी उपलब्ध झाला. सातशेपेक्षा जास्त या ठिकाणी विद्यार्थी उपलब्ध होते आणि अमितेश कुमार साहेबांना या ठिकाणी प्रचंड आनंद झाला की विद्यार्थ्यांबरोबर संवाद म्हणजे पुणे शहरात आल्यापासून त्यांचा पहिलाच संवाद असेल विद्यार्थ्यांबरोबर, त्यांना तो करता आला.
आपण सध्या समाजातलं वातावरण बघतोय, अंमली पदार्थ विरोधात किंवा ड्रग्सच्या विरोधामध्ये पुण्यामध्ये एक प्रकारची एक मोहीम उघडली गेली आणि पुण्याचं थोडंसं वातावरण खराब होतंय का काय अशी शंका नागरिकांच्या मनात यायला लागली. आणि आपण जे बघतोय की जे ड्रग कन्झ्युम करणारा वयोगट आहे तो विद्यार्थ्यांचाच दिसून येतोय, सोळा ते वीस टिपिकल वयोगट दिसून येतोय. आणि त्यासाठी निलेश जींनी मला काल फोन केला आणि त्या संदर्भात आम्ही सी पी साहेबांना, पुण्याचे पोलीस आयुक्त यांना बोलवून इथे कार्यक्रम घेतला. कारण आम्हाला कल्पना आहे की हा इलिगल गोष्टी आहेत जिथे पोलिसांची इन्व्हॉल्वमेंट असेल तिथे जर सी पी साहेबांकडूनच ह्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळालं तर ते खूप चांगल्या प्रकारचं राहील. या कार्यक्रमासाठी डी सी पी संदीप सिंह गिल सुद्धा स्वतः उपस्थित होते. साधारण सातशे ते साडेसातशे विद्यार्थी या हॉलमध्ये होते. आणि मला वाटतं युवासेना आणि भाजप जनता युवा मोर्चा यांच्यामार्फत एक अतिशय चांगला असा उपक्रम जो समाजासाठी उपयोगी आहे आणि नेहमीचं राजकारण बाजूला ठेवून अतिशय सामाजिक भावनेतनं घेतलेला हा कार्यक्रम निलेशदादांच्या, किरणदादांच्या आमच्या सहयोगातनं खूप चांगल्या प्रकारे पार पडला. सी पी साहेब स्वतः सुद्धा विद्यार्थ्यांना खूप चांगलं मार्गदर्शन केलं. विद्यार्थी स्वतः स्वतः रिस्पॉन्स देत होते. दहावीतले विद्यार्थी सुद्धा इथे होते, कारण आपण जुवेनाईल मुलांचं प्रमाण सुद्धा ह्याच्यामध्ये बघतोय. आणि अतिशय सा सुंदर असा कार्यक्रम झाला. मला वाटतं आजच्या दिवशी हा कार्यक्रम पुण्यात असा अनोखा कार्यक्रम आमच्याच इथे झाला असेल.
जागतिक अंमली पदार्थ दिनाच्या निमित्ताने युवा सेनेच्या आणि भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने मॉडर्न येथील या ऑडिटोरियममध्ये सातशेहून अधिक विद्यार्थ्यांना माननीय पुणे शहराचे पोलीस आयुक्त अमितेश कुमारजी आणि डी सी पी संदीपजी गिल यांनी चांगलं मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाचं संयोजन आमच्या युवा सेनेचे पुण्याचे शहर प्रमुख निलेशजी गिरमे आणि निवेदिताताई एकबोटे, भारतीय जनता युवा मोर्चाचे उपाध्यक्ष, यांनी अतिशय चांगलं आयोजन केलं. ह्यामध्ये माननीय सी पी साहेबांनी ड्रग्ज संदर्भातली पुणे शहरातली सर्व कारवाई आणि कशा प्रकारे पुणे हे ड्रग्ज मुक्त शहर होईल यासाठी काय काय पोलीस उपाययोजना करतील हे सविस्तर विद्यार्थ्यांना सांगितलं. संदीप गिल यांनी ड्रग्जचे दुष्परिणाम, ह्यातनं जे कौटुंबिक काय उद्ध्वस्त होतात, ज्याची कुटुंब कशी उद्ध्वस्त होतात, ड्रग्ज सारख्या गोष्टी ज्यांची सवय लागती किंवा अंमली पदार्थांच्या संदर्भामध्ये अतिशय सविस्तर अशी त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने झाला. इथं विद्यार्थ्यांनी शपथ घेतली की आम्ही ड्रग्ज मुक्त पुणे करू, आम्ही स्वतः कुठलंही व्यसन करणार नाही. हा शपथ घेऊन हा कार्यक्रम साजरा झाला. इथे खूप चांगल्या पद्धतीने कार्यक्रम झाला. राज्यभर तुम्ही जो प्रश्न विचारला, राज्यभर या संदर्भात कालच माननीय मुख्यमंत्री साहेबांनी संपूर्ण राज्यातील गृह विभागाला निर्देश दिलेले आहेत की ड्रग्ज मुक्त महाराष्ट्र करायचा आहे.
बुलडोजर चालवा, जिथे जिथे अशा प्रकारचे बेकायदेशीरपणे ड्रग्ज विक्री होतीये, बार चालू आहेत, जे स्कूल कॉलेजेसच्या बाहेर पानटपरे आहेत तिथे काही नको त्या गोष्टी असे विकल्या जातात, ड्रग्ज, गुटखा, अंमली पदार्थ, हे पूर्ण बुलडोजरनी उद्ध्वस्त करा, असे स्पष्ट निर्देश राज्यभरातील पोलीस आणि महापालिकांना त्यांनी दिलेले.